तर आता महाशिवरात्र येते आणि महाशिवरात्रीला वाडा तालुक्यामध्ये तिळसे या ठिकाणी मोठी यात्रा असते. अशा वेळेला काही अपवृत्ती लोक आहेत, हे लुटण्याचा प्रयत्न करू शकतात. तुम्ही इथल्या नागरिकांना काय आवाहन करू शकता?
महाशिवरात्रीचा ह्या वाडा तालुक्यातला सर्वात मोठा उत्सव, ज्याच्यामध्ये जवळजवळ 1.5-2 लाख लोक सहभागी होतात आणि त्यासाठी तिळसेच्या मंदिरामध्ये नदीच्या ठिकाणी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. वाहतुकीचं व्यवस्थापन ST मंडळासाठी वेगळी जागा देऊन त्या ठिकाणी त्यांचा वेगळा डेपो, ट्रॅफिक डायव्हर्शन त्या संदर्भातलं नोटिफिकेशन आणि त्या गावकऱ्यांची तसेच उत्सवाच्या ज्या ट्रस्टी आहेत त्यांची बैठक, तिथे येणाऱ्या प्रमुख पुजारी इतरांच्यासोबतचं बैठक ही आम्ही आमच्या स्तरावर केले. माननीय तहसीलदार आणि इतर यांना देखील सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून त्याबाबत व्यवस्थापन करण्याची आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. बैठकीमध्ये तसं नियोजन झालेलं आहे आणि या ठिकाणी येणारे जे लोक आहेत, विशेषतः तरुण, त्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपण मोटरसायकलचा वापर कराल तेव्हा हेल्मेट वापरा. विदाऊट लायसन्स असणाऱ्या लोकांनी या ठिकाणी येऊ नका, मोटरसायकल चालवू नका. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आता नुकताच एक अपघात झाला, त्याच्यामध्ये तरुण त्याचा जीव गेला. तर अशा पद्धतीने ट्रिपल सीट न चालणं किंवा इतर वाहनं आणली तर त्याच्यासाठी विशेष जे पार्किंग केलेलं आहे त्याचा वापर करा. पार्किंगच्या ठिकाणी जिथं आपण दोन ठिकाणी टू व्हीलरसाठी आणि फोर व्हीलरसाठी वेगवेगळी पार्किंग केलेली आहे तिळसे गावच्या बाजूला, तसंच दुसऱ्या एक ठिकाणी आपण जेव्हा वाड्याकडून जातो त्या ठिकाणी ST bus stand केलेलं आहे. त्याच्या अलीकडे देखील वेगळी व्यवस्था पार्किंगची आहे. त्या ठिकाणी वाहतूक पोलीस असणार आहे. पे अँड पार्कची व्यवस्था गावाकडून करण्यात येणार आहे. सगळ्या नागरिकांना आणखी एक आव्हान आहे, अशा पद्धतीने जेव्हा यात्रेसाठी रात्रीच्या वेळी येतात, इतर वेळी असतात, तर त्यावेळी उत्सवाचं पावित्र्य लक्षात घेता, आपला धार्मिक सण लक्षात घेता कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये किंवा दारू पिऊन त्या ठिकाणी येऊ नये. त्या ठिकाणी कोणत्याही नॉनव्हेजची दुकानं किंवा इतर अशा पद्धतीचा जे ह्या उत्सवाला कलंकित करू शकतात अशा गोष्टी जवळपास आणू नये, जेणेकरून इतर जे व्हेज असणारे लोक आहेत किंवा शाकाहारी लोक आहेत त्यांच्या भावना दुखवल्या जाणार नाहीत आणि आपलं धार्मिक पावित्र्य राहील. तसंच त्या ठिकाणी जे मासे आहेत त्याच्यासाठी काही खाजगी संस्थांकडनं विशेष संरक्षणाची व्यवस्था आहे, त्यांना आम्ही मदत देतो आहे. स्वयंसेवक नेमले, त्यांना देखील आम्ही योग्य पद्धतीने मार्गदर्शन करणार आहे. त्या ठिकाणी अग्निशामक दल, स्वच्छतागृह अशी व्यवस्था देखील करण्याचं आम्ही आवाहन करून तसा पत्रव्यवहार केलेला आहे. चोख बंदोबस्त असेल, येणाऱ्या लोकांचं उत्तमरित्या दर्शन होईल याच्यासाठी आम्ही वन वे त्या ठिकाणी केला आहे. एकाच बाजूनी दर्शनाची रांग असेल, दुसऱ्या बाजूनी लोक बाहेर पडतील अशा पद्धतीचं व्यवस्थापन केलं असून उत्तम प्रकारे आणि कोणत्याही प्रकारचं अडचण न येता हा उत्सव व्हावा यासाठी लोकांना सर्व नियम पाळण्याचं मी पुन्हा एकदा आवाहन करतो. धन्यवाद.